नवीन नवरीसाठी नवीन वर्षाचे सोपे सुंदर उखाणे. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, रावांचे नाव घेते खास मैत्रिणीसाठी, रावांचे नाव घेते खास मैत्रिणीसाठी. पौर्णिमेच्या चंद्राला उज्ज्वल प्रभा, पौर्णिमेच्या चंद्राला उज्ज्वल प्रभा, राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा, राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. कुणाची करू नये निंदा, कुणाचा करू नये हेवा, कुणाची करू नये निंदा, कुणाचा करू नये हेवा, राव आहेत माझ्या सौभाग्याचा ठेवा, राव आहेत माझ्या सौभाग्याचा ठेवा. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, रावांच्या जीवावर मी आहे आनंदी, रावांच्या जीवावर मी आहे आनंदी. चांदीच्या वाटीत ठेवला गुलाबजाम, चांदीच्या वाटीत ठेवला गुलाबजाम, रावांचे नाव घेते तुमच्या नानाची टांग, रावांचे नाव घेते तुमच्या नानाची टांग. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, राव आहेत वाघ आणि मी त्यांची जगदंबा, राव आहेत वाघ आणि मी त्यांची जगदंबा. दाम नको दागिना नको नको चंद्रहार, दाम नको दागिना नको नको चंद्रहार, रावांचे नाव हाच माझा अलंकार, रावांचे नाव हाच माझा अलंकार. काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा, रावांच्या सासूबाईंना बाहेर बोलवा, रावांच्या सासूबाईंना बाहेर बोलवा. शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा, सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा, राव सुखी राहोत हीच माझी इच्छा, राव सुखी राहोत हीच माझी इच्छा. बटाट्याच्या भाजीला खोबरं टाकते खिसून, बटाट्याच्या भाजीला खोबरं टाकते खिसून, राव गेले रुसून आणते फटफटीवर बसून, राव गेले रुसून आणते फटफटीवर बसून. आभाळाला भिडले कांद्याचे भाव, आभाळाला भिडले कांद्याचे भाव, आणि राव मारतात आमचे भाजीवर ताव, आणि राव मारतात आमचे भाजीवर ताव. Please like, share, subscribe.